दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे यांच्या संकल्पनेतून दर्यापूर येथील GD Patil Sangrudkar महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयाच्या मैदानावर 5000 युवक युवतींच्या उपस्थितीमध्ये भव्य मोफत नोकरी महोत्सव संपन्न झाला. राज्यातील मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद येथील नामवंत 45 कंपन्यांचे प्रतिनिधी यांनी मुलाखती घेत नियुक्तीपत्र दिलीत. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष सुधाकर भारसाकळे तर उद्घाटक म्हणून जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी कमलाकर विसाळे उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बळवंत वानखडे, जिल्हा परिषद आरोग्य सभापती बाळासाहेब हिंगणीकर, महिला काँग्रेस कमिटीच्या कांचनमाला गावंडे, GD Sangrudkar महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अतुल बोडखे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र येथील प्राचार्य शेगोकार, समाजसेवक मालपानी, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित देवके, उपाध्यक्ष गजानन जाधव, संचालक अमोल देशमुख, अमोल धर्माळे, काँग्रेस कमिटीचे संजय बेलोकार, राजेंद्र वानखडे, रमेश सावळे, गजानन देशमुख आदी उपस्थित होते. दर्यापुरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात रोजगार मेळावा हा प्रथमच आयोजित केला असल्याचे अनेक जाणकारांनी यावेळी सांगितले. दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघातील 10वी व 12वी पास सर्व ITI, पदवीधर, डिप्लोमा, इंजिनिअरिंग या शाखेतील 5000 युवक व युवती उपस्थित होते. उपस्थितांपैकी जवळपास 1200 उमेदवारांना जागेवरच नियुक्तीपत्र देण्यात आलं, तर काही उमेदवारांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार ते पाठविण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आयोजक आमदार बळवंत वानखडे यांनी केले, तर संचलन धनंजय देशमुख व आभार प्रदर्शन इंजिनियर नितेश वानखडे यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमदार बळवंत वानखडे मित्रपरिवार दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले.
आपण पाहतो की बेरोजगारी फार मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. अशातच दर्यापूर मतदारसंघात संपूर्ण हा खारपानपट्ट्याचा मतदारसंघ असल्यामुळे कुठलाही रोजगार नाही. ही एकमेव सूतगिरणी होती, तीही बंद पडली. या संदर्भात शासनाकडे वारंवार पाठपुरावा केला, त्याच्या संदर्भात मिटिंगा घेतल्या, परंतु त्यावर तोडगा कुठलाही न निघता आज सूतगिरणी बंद आहे. हा संपूर्ण मतदारसंघ 6 महिने काम आणि 6 महिने पूर्ण ते मुलांच्या हाताला, लोकांच्या हाताला काम नसते. म्हणून या उदात्त हेतूनं हा आज नोकर भरतीचा कॅम्प घेतला होता.
गेल्या अनेक दिवसापासून सामाजिक दायित्व म्हणून राजकारण न करता सामाजिक भान ठेवून त्या संदर्भात मग आरोग्याचे शिबिर असतील, अपंगाचे शिबिर असतील किंवा अन्य शिबिर असतील, हे सातत्यानं चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज हा कॅम्प आयोजित केला होता आणि या कॅम्पमध्ये आज आपण पाहतो हजारो युवक युवती सहभागी झाल्या. त्यांच्या दोन हाताला काम मिळावं म्हणून हा कॅम्प होता. त्या कॅम्पमध्ये अनेक युवक युवतींना आताच स्पॉटवरच नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. काहींना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना कळवण्यात येईल. जवळपास 5,500 ते 6,000 विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. त्यांना अनेक लोकांची नियुक्ती इथं झालेली आहे.
कुठल्या कुठल्या कंपन्या किती?
अनेक नामांकित कंपन्या इथं आल्या होत्या. जवळपास 45 कंपन्या ज्या महाराष्ट्रातल्या नामांकित आहेत, मुंबई, पुणे, औरंगाबाद, नागपूर या ठिकाणच्या कंपन्या इथं आल्या होत्या.
विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.